दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधत श्री चैतन्य सेवाभावी बहुउद्देशीय शिक्षण संस्था देगलूर अंतर्गत चेतना शिक इंग्लिश स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात योग दिन साजरा. कार्यक्रमाची सुरुवात योग्य प्रार्थनेने करण्यात आली. संस्थेच्या अध्यक्षा सौ मंदाकिनी महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली योग दिन दिनाच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मुख्याध्यापिका सौ रोहिणी महाजन यांनी विविध व्यायाम प्रकार, योगासने यांचे प्रात्यक्षिक करून दाखवले. सर्व विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात सर्व आसन प्रकार केले. यावेळी ध्यान, प्राणायाम, वृक्षासन, ताडासन, भ्रामरी, वज्रासन, मंडला योगा यासारखे विविध प्रकार सादर करण्यात आले. सौ कदम मॅडम यांनी योगासनाचे आपल्या जीवनातील उपयोग व महत्त्व सांगितले. हा कार्यक्रमाचे यशस्वी करण्याकरिता शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली. श्री बालाजी मुत्तेपवार सर, सौ अश्विनी मॅडम, निकिता मॅडम, साक्षी मिस, संध्याराणी मॅडम, सौ गायकवाड मॅडम, सौ पोगकवार मॅडम यांनी परिश्रम घेतले. संस्थेचे सचिव श्री मयूर महाजन यांनी योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचा समारोप ध्यान व ओंकार शांती मंत्रांनी झाला. Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.